Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि जस्ट 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेत या चॅनलचे आणि मॉनिटायझेशन पण झालेलं आहे. तर म्हटलं चला थोडंसे ही जी काही जर्नी आहे ती तुमच्यासोबत शेअर करूया, कारण बऱ्याच यूट्यूबर्स आहेत, व्लॉगर्स आहेत जे व्लॉग्स बघतात, सो त्यांना पण थोडंफार काहीतरी फायदा होईल. आधी जेव्हा मैथिली व्लॉग्सवर हे असे माइलस्टोन मी माइलस्टोन क्रॉस करायचे त्यावेळेला मला असं नाही वाटायचं की कोणाला सांगावं वगैरे किंवा माझ्यापासून कोणी मोटिवेट होतील, कारण त्यावेळी माझं असं होतं की मला नव्हतं वाटत की मी खूप काही असं वेगळं करते आहे. बट आता असं झालं ना की तो एक 2-3 वर्षांचा एक्सपिरियन्स आणि आत्ताचं हे, त्यामुळे माझ्याकडे एक थोडा जास्त एक्सपिरियन्स आहे असं मला वाटतं आहे. आणि म्हणून तुमच्यासोबत जे काय हे मी इतक्या महिन्यांमध्ये केलं ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चला सुरुवात करूया. हा जो व्हिडिओ आहे तो मोठा होणार आहे, मी याच्यामध्ये 2-3 पार्ट्स काही करत बसणार नाही आहे. सो मे बी हा व्हिडिओ जो आहे तो 17, 18, 19 मिनिटाचा पण होऊ शकतो. सो त्या विचारांनी बसा किंवा स्वयंपाक करत असाल तर फोन ठेवा समोर तुमच्या किचन प्लॅटफॉर्मवर, कानामध्ये हेडफोन लावा आणि जो व्हिडिओ आहे तो बघा. म्हणजे तुमच्याकडे तेवढा टाईम पाहिजे, कारण अर्धवट बघितला तर तुम्हाला काहीच नाही यातून समजणार. चॅनल जे आहे ते हे स्टार्ट केलं, तसं तर स्टार्ट आधी केलं होतं कधीतरी आणि त्यानंतर मला वाटतं डिसेंबरमध्ये काहीतरी 1-2 व्हिडिओज मी टाकले होते. असा काही माझा प्लॅन नव्हता त्यावेळेला की हे कंटिन्यू करायचं वगैरे, नॉर्मली शूट केलं होतं आणि टाकलं होतं. त्यानंतर 6 जानेवारीला फर्स्ट टाईम मी व्लॉग टाकला, 100 डेज 100 व्लॉग्सचा फर्स्ट व्लॉग. त्यावेळी त्याच्या आधी म्हणजे पहिले 6 दिवस जानेवारीचे मी ठरवत होते, मला प्रिपेअर करत होते त्या चॅलेंजसाठी आणि ते माझं मीच मला चॅलेंज दिलं होतं. आता बऱ्याच जणांना असं वाटेल की स्वतःचं स्वतःला कोण चॅलेंज देतं वगैरे, बट येस मी दिलं होतं आणि त्याचा मला फायदा झाला. सो स्वतःला चॅलेंज द्यायला सुरुवात करा दुसऱ्या कोणी देण्यापेक्षा. तर 6 जानेवारीला जे आहे ते स्टार्ट केला होता, पहिला ब्लॉग टाकला होता मी आणि त्यानंतर जे मॉनिटाईज झालेलं आहे चॅनल ते झालेलं आहे 7-8 जूनला. 7 जूनला माझे 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले आणि 8 जूनला लगेचच मॉनिटाईज झालं. तर ऑलमोस्ट 5 महिने लागले, म्हणजे पूर्ण 5 महिने एक दिवस लागलं 1000 सबस्क्रायबर कंप्लीट व्हायला. तर compare to that channel Maithili vlogs आणि याच्यामध्ये जर कम्पॅरिझन केलं तर हे चॅनल थोडं लेट मॉनिटाईज झालं, थोडं म्हणजे 2 महिने ऑलमोस्ट. ते जे चॅनल होतं ते 3 महिन्यातच मॉनिटाईज झालं होतं. आता मी तुम्हाला सांगते की लेट का झाला, पण हे चॅनल माझं चांगल्या पद्धतीनं का चालतंय किंवा का ग्रो करतंय हे मी तुम्हाला सांगते. तर जेव्हा मैथिली व्लॉग्स मी चालू केलं तर त्यावेळी यूट्यूब आणि कसं चालतं, अल्गोरिदम, काही गोष्टी आम्हाला माहिती नव्हत्या. तर त्यावेळी कसं जस्ट घेतला कॅमेरा, फोन घेतला, व्लॉगिंग स्टार्ट केलं आणि अपलोड केलं, इतकंच माहिती होतं, पण बाकीच्या काहीच टेक्निकल गोष्टी माहिती नव्हत्या. तर त्यावेळी कसं केलं होतं, मम्मी म्हणा किंवा मी म्हणा, या आम्ही सगळ्यांनी ना सगळ्यांना पाठवून ठेवलं होतं की सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. इवन माझ्या भावानं पण सांगून ठेवलं होतं त्याच्या फ्रेंड्सना की तुम्हाला इंटरेस्ट नसेल, म्हणजे ऑब्व्हियसली मुलांना ह्या सगळ्यात इंटरेस्ट नसतो, तर तुम्हाला इंटरेस्ट नसेल, नाही आहे, तर तुम्ही बघू नका. पण ते 4000 आवर्स जे आहेत वॉच टाईम, तो कंप्लीट करायला लागतो. सो जिममध्ये वगैरे जाल तेव्हा साईडला फोन ठेवून द्या आणि ते चालू राहू दे ते ब्लॉग. तर अशा पद्धतीनं ना सांगून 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 लोकांना मी सबस्क्राईब करायला लावत होते आणि वॉच टाईम पण कंप्लीट झाला. असं नाही की झालं की फक्त सबस्क्राईब केलं लोकांनी आणि व्लॉग्स बघितले नाहीत. वॉच टाईम पण कंप्लीट झाला, त्यांनी बघितलं पण, पण त्या लोकांना कसं होतं, त्यांचा इंटरेस्ट नव्हता त्यामध्ये जास्त. मी सांगितलं म्हणून त्यांनी सबस्क्राईब केलं आणि एक 4-5 व्लॉग्स बघितले असं होतं. त्यांना फार इंटरेस्ट नव्हता. त्यामुळे हळूहळू काय झालं, त्यांचा इंटरेस्ट जो आहे तो कमी होत गेला आणि जे जेन्युअन सबस्क्रायबर्स आहेत, ज्यांना ॲक्च्युअलमध्ये व्लॉग्स आवडतात, ज्यांनी माझा कॉन्टेंट बघून माझ्या चॅनलवर आलेले आहेत, ते खूपच कमी राहिले. त्यामुळं झालं काय, माझी ग्रोथ जी आहे चॅनलची, जी पहिल्या 3 महिन्यांमध्ये जे चॅनल मॉनिटाईज झालं होतं, ती ग्रोथ हळूहळू हळूहळू कुठेतरी कमी व्हायला लागली आणि compare to first 2-3 months. मग त्यानंतर काय झालं, मला पण एक डिमोटिवेशन यायला लागलं की असं कसं होतं आहे, का नाहीत लोक सबस्क्राईब करत आहेत किंवा का. तर याच्या मागचं रिझन हेच होतं की यूट्यूबच्या अल्गोरिदमला हा मेसेज गेला की भरपूर लोक हिला सबस्क्राईब करतात पण हिचं जे व्हिडिओ आहे, व्लॉग आहे ते बघत नाहीत, म्हणजे हिचा कॉन्टेंट चांगला नाही. कारण यूट्यूब कुठली व्यक्ती नाही आहे. यूट्यूब एक काय बोलतात त्याला, एक आपण काय बोलू, यंत्र म्हणू आपण त्याला किंवा टेक्नॉलॉजी बोलू त्याला. तुम्ही फिलिंग्ज नाही आहेत त्याला, तुम्ही काय त्याच्यापर्यंत पोहोचवताय हे इम्पॉर्टंट आहे. आणि माझ्या चॅनलवरून हेच झालं की 1000 लोक सबस्क्राईब करतात पण बघतात 500, म्हणजे कॉन्टेंट काही बघण्यासारखा या चॅनलवर नाही आहे. त्यामुळे ते जे चॅनल आहे त्याचे जे व्हिडिओज आहेत ते पुढे बूस्ट झाले नाहीत आणि मॅक्स मॅक्स व्ह्यूज त्याचे 20-21 हजार होते. मग ते पण माझ्या भावाच्या लग्नाची सिरीज होती, त्यातल्या 1-2 ब्लॉग्सना मॅक्स व्ह्यूज ते होते. शॉर्ट टाका, काही टाका, कशाचाही त्यावर काही परिणाम व्हायचा नाही. दुसरी गोष्ट, मी कन्सिस्टंट नव्हते. कन्सिस्टंट नव्हते याचा पण हा परिणाम झाला की लोकांना समजायचंच नाही मी कधी जे म्हणजे इंटरेस्टेड आहेत, 1000मधले 500 पण जे इंटरेस्टेड आहेत 50%, त्यांना वाटतं मी टाकावं, त्यांना समजायचंच नाही मी नेमकं काय करते, टाकते व्हिडिओ नाही टाकते. तर या सगळ्या गोष्टी त्या चॅनलवर झाल्या आणि त्याचा परिणाम असा झाला की त्या चॅनलची ग्रोथ स्टक झाली, पुढे बूस्ट करेना यूट्यूब ते जे चॅनल आहे ते. मग त्यानंतर आता हे चॅनल आहे, याचा तर मला एक्सपिरियन्स होता की मी काही शून्यातून जरी 0 सबस्क्रायबरमधून जरी स्टार्ट केलं असलं तरी मला 100% माहिती होतं की मला काय करायचं आहे. तर मग मी चॅनल ओपन केलं, कुठेही काहीही टाकलं नाही. जस्ट मी त्या दरम्यान ना त्याच्या आधी 1-2 महिने मिनी व्लॉग्स टाकत होते इंस्टाग्रामवर. तर त्या मिनी व्लॉगमध्ये एक की 2 व्लॉग्स मी असे टाकले की फुल व्लॉग ऑन यूट्यूब, यूट्यूबला तुम्ही चेक करू शकता असं मी टाकलं होतं. आणि पण ते दोन सुरुवातीचे दोन होते ते. पण झालं कसं की तिथे मी कुठलीही लिंक वगैरे दिली नाही की लोकांनी जा लिंक करा. जे केलं तर लोकांनी केलं, म्हणजे सुंदर सफर सर्च केलं आणि पाहिजे तर बघितलं, नाही तर सोडून दिलं. असं लिंक दिली असती तर कसं झालं असतं, मी लिंक देते पण लोकं येत आहेत पण सबस्क्राईब करत नाहीत, असं झालं असतं. सो लोकांनी स्वतःच सर्च केलं, स्वतःच पाहिलं, त्यामुळे त्याचा तो नेगेटिव्ह इम्पॅक्ट जो आहे तो माझ्या चॅनलवर काही झाला नाही. तर जर मला तुम्हाला यातून हे सांगायचं आहे की जर तुमचं नवीन चॅनल आहे तर सुरुवातीला आपल्याला वाटतं की लोकांनी यावं, बघावं, पण कुठेही लिंक शेअर करू नका, कुणालाही कुठलाही व्हिडिओ शेअर करू नका. कारण यामुळे होतं कसं, तुम्हाला माहिती नाही त्या व्यक्तीला किती इंटरेस्ट आहे व्लॉगिंगमध्ये, तुमचं जे निश आहे त्यामध्ये त्या व्यक्तीला किती इंटरेस्ट आहे तुम्हाला माहिती नाही. तुम्ही पाठवून द्याल, तो येईल चॅनलवर बघेल, तुमच्या खातर मन राखण्याखातर हे करेल, सबस्क्राईब करेल आणि तिथून निघून जाईल. पण यूट्यूबच्या अल्गोरिदमला त्यानंतर मेसेज असा जाईल की या व्यक्तीचा कॉन्टेंट चांगला नाही आहे, लोकं येत आहेत पण बघत नाहीत किंवा चॅनलवर राहत नाहीत. त्यामुळं ऑटोमॅटिक लोकं येऊ द्या. मला 3 महिने लागले होते आधीचं चॅनल मॉनिटाईज व्हायला, इथं पूर्ण 5 महिने लागले. पण जे लोक आता मी 100% सांगू शकते की हाताच्या बोटावरचे 4-5 लोक जर सोडले माझ्या घरचे, तर बाकीचे जे आहेत आत्ता ते सगळेच्या सगळे ऑलमोस्ट 1100 1200 आपलं झालेले आहेत सबस्क्रायबर. तर जे आहेत बाकीचे ते सगळे स्वतःच्या मर्जीने आले आहेत. आणि त्यामुळे झालं कसं, पहिल्यापासून माझं जे ऑडियन्स रिटेन्शन आहे ते नेहमी हाय राहिलं. आधीच्या चॅनलवर 26%, 27%, 30% ऑडियन्स रिटेन्शन होतं, म्हणजे तेवढाच व्हिडिओ बघायचे लोकं. जर 15 मिनिटाचा असेल तर त्यातलं 25%च बघायचे, 30%च बघायचे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. पण आता कसं झालं आहे, आता माझे व्हिडिओज जे आहेत ते ऑलमोस्ट 50%पर्यंत पाहिले जातात. लॉंग व्हिडिओजवर अजून काम करायची गरज आहे, मलाही माहिती आहे, बट होतील गोष्टी हळूहळू. आता तर ही सुरुवात झालेली आहे. आता या सगळ्यामध्ये मला अडचणी काय काय आल्या, तर जे मी 100 डेज 100 ब्लॉग चॅलेंज घेतलं होतं त्याच्यामध्ये मला भरपूर अडचणी आल्या, ते तर मी तुम्हाला बोललीच आहे काय काय. पण अशा पण गोष्टी व्हायच्या ना की मी आजारी पडायचे किंवा काहीतरी व्हायचं, तर या अडचणी आल्या. दुसरी गोष्ट ही झाली होती की 700 सबस्क्रायबर्स छान झाले आणि 700 सबस्क्रायबर नंतर स्टक झालं, म्हणजे दिवसाला 1 वाढत आहे, 2 वाढत आहे असं व्हायला लागलं. आणि त्या दरम्यान मी जाऊन आले होते व्हिएतनामला जाऊन आले, आजोबा गेले. सो आजोबा गेल्याचा जो गॅप होता 100 डेजमध्ये 98 डेज मी कंटिन्युअसली व्लॉग्स अपलोड केले. पण त्यानंतर 15 दिवसाचा जो गॅप पडला त्याच्यामध्ये जे रोज एक 8, 10, 12, 15 असे सबस्क्रायबर वाढत होते ते स्टक झाले माझे 700, 700 ते 710, 20 या दरम्यानच राहिले होते. आणि मग त्यानंतर ना माझ्या डोक्यात एक असं चाललं होतं की मी जेव्हा सांगलीत होते तर मला सुनेत्राताईचं नाव तुम्ही माझ्या तोंडून भरपूर वेळा ऐकलं असेल, तर सुनेत्राताईनं मला सांगितलं की आता आजोबांना जाऊन 10-12 दिवस झाले आहेत, जरी तू सांगलीत थांबत असशील तरी तू शॉर्ट्स तरी टाक, 2-3 मिनटाचं तरी काहीतरी टाक, गॅप नाही पडला पाहिजे, कारण तू एवढ्या मेहनतीनं 100 दिवस किंवा 98 दिवस व्लॉग्स टाकलेत, तर तू काहीतरी टाकायला सुरू कर. मग मी आपलं शॉर्ट्समध्ये मला असं वाटायचं की माझं ब्युटी टिप्स आणि याच्यामध्ये माझा थोडासा कल आहे, मला आवडतात त्या गोष्टी स्वतःला, तर मी ते करू शकते आणि मला त्याच्याबद्दल भरपूर सारी इन्फॉर्मेशन आहे, तर ती इन्फॉर्मेशन पण मी देऊ शकते. तर त्या हिशोबाने मी ब्युटी टिप्स असे माझा एखादा फोटो लावायचे आणि मग त्याच्यावर असे ते लिहायचे सगळे ब्युटी टिप्स आणि ते 8, 9, 10 सेकंदाचं जे शॉर्ट आहे ते टाकून द्यायचे. मग ते शॉर्ट असं काही खूप चाललं असं नाही आणि मला अपेक्षा पण नव्हती, कारण मला असं वाटतच नव्हतं की 700 सबस्क्रायबरवर शॉर्ट चालेल वगैरे, असं मला कधीच नाही वाटायचं. पण ना एक शॉर्ट त्यामधला 8,000 व्ह्यूपर्यंत गेला आणि माझं हायेस्ट लॉंग व्हिडिओचे व्ह्यूज जे आहेत त्यात 4,500. त्यामुळे मग मला वाटलं की चला आपण हे करू शकतो. मग मी परत मुंबईला आले आणि त्यानंतर ते शॉर्ट थांबलं आणि लॉंग व्हिडिओ स्टार्ट झाले. तर मला याच्यासाठी शॉर्ट्स स्टार्ट करायचे होते ना की कधी असं झालं, एमर्जन्सी काही आली, जसं की बाबा गेले म्हणजे आजोबा गेले माझे आणि मला 15 दिवस स्टॉप करायला लागलं. तर 15 दिवसांमध्ये त्या कसं आपण मोठा व्लॉग नाही टाकू शकत, तर ॲटलिस्ट आपल्याकडे एक 30-40 सेकंदाचा काहीतरी कॉन्टेंट पाहिजे की जो आपण टाकू शकतो. पण व्हायचं कसं, मी खूप रोज ट्राय करायची की चला आज शॉर्ट शूट करायला घेऊया, पण लॉंग फॉर्मॅटच्या व्हिडिओची इतकी सवय झाली होती की शॉर्टमध्ये नेमकं काय टाकायचं, किती फास्ट व्हॉइस ओव्हर द्यायचा हे समजतच नव्हतं. एक दिवस मन केलं, शूट केलं जे काय आहे ते आणि पहिलाच व्हिडिओ व्हॉइस ओव्हर देऊन टाकून दिला. त्यामध्ये त्या शॉर्टमध्ये माझी ही इच्छा होती की मी काय खातीये पितीये जे तुम्हाला दिसतंय तेच मी रिपीट नाही करणार. मला माझ्या शॉर्टमधून काहीतरी एक चांगली गोष्ट लोकांना द्यायची आहे, भले मग 30-40 सेकंदातच ती संपवावी का लागेल मला सांगून, तर मला द्यायची. हे माझं त्याच्यामागचं एक मोटिव्ह होतं. कारण मला एक कळलं, यूट्यूबवर जेव्हा तुम्ही कुठलीही गोष्ट करता तर तुमच्यात काहीतरी युनिकनेस पाहिजे. तुम्ही सगळ्यांसारखे जर करायला लागलात तर तुमचं चॅनल ग्रो व्हायची शक्यता खूप कमी आहे. ही गोष्ट मला समजली आहे. सो मी आत्तापर्यंत ज्यांचे शॉर्ट्स बघत होते, म्हणजे माझ्या निशमधले होममेकर्स वाल्यांचे जे व्लॉग्स होते, तर त्यांचं असंच होतं की मी आज उठले, माझं मॉर्निंग रुटीन, मी आज हे खाल्लं, मी ते झोपले, तिथं केले, शॉपिंग केलं, हे ते. पण मग मी ठरवलं की चला आपण हे सगळं करतोय, हे बघतील लोकं, पण आपण देऊया यातून एक वेगळा संदेश. मग मी तो कॉन्टेंट लिहित गेले आणि त्या हिशोबाने टाकत गेले. पहिला शॉर्ट मी टाकला माझा, मला वाटतं पहिला, हां दुसरा जो शॉर्ट होता तो माझा डायरेक्ट गेला 21,000मध्ये. पहिल्याच दिवशी 10,000 क्रॉस केले टाकल्या टाकल्या, म्हणजे टाकलं मी आणि दुपारच्या वेळेला काहीतरी तो शॉर्ट टाकला होता. नॉर्मल चालत होता, 1,000 व्ह्यू, 2,000 व्ह्यू एक्सपेक्टेड, 5,000 व्ह्यूजपर्यंत एक्सपेक्टेड. झोपले तेव्हा काही ते 6,000-6,500 होते आणि सकाळी उठले तर डायरेक्ट 11-12 हजार झालं होतं. मग मला लक्षात आलं की मी काय करायला पाहिजे, जे इतक्या वर्षांमध्ये मला समजत नव्हतं ना, ते मला आत्ता समजलं की एक्झॅक्टली मी काय करायला पाहिजे. ओके, तर आता ह्या सगळ्यातमध्ये झालं काय माझं माहिती आहे, फायदे मला शॉर्ट्सचे काय झाले की माझं वॉच टाईम कंप्लीट झाला होता 2 महिन्यातच. म्हणजे मला हे माहिती होतं की लोक जे बघतायत माझे व्लॉग्स ते छान बघतायत, पूर्ण बघतायत व्यवस्थित, म्हणजे एक चांगला ऑडियन्स रिटेन्शन मला मिळतोय. कारण माझा वॉच टाईम, लोकांचं कसं होतं, सबस्क्रायबर्स 1000 पहिल्यांदा कंप्लीट होतात आणि वॉच टाईम खूप महिने पुढे कंप्लीट होत नाही. पण माझं उलटं झालं होतं, माझा वॉच टाईम जो आहे तो दुसऱ्या महिन्यात कंप्लीट झाला होता, म्हणजे 4000 तास लोकांनी बघितलं होतं. सो मला ही गोष्ट समजली होती की माझे ब्लॉग्स लोक बघतायत, फक्त सबस्क्राईब करत नाहीत. मग बघतायत तर ते कोण आहेत, ते नवीन येत आहेत का तेच आहेत? तर माझ्या हे पण लक्षात आलं की तेच लोक आहेत जे तुम्ही सुरुवातीला जे माझे होतात, तुम्हीच आहात जे व्यवस्थित पूर्ण ब्लॉग बघतायत, कुठेही स्किप करत नाहीत. म्हणजे केलं तर अगदी मिनिमम, कारण मला ते समजतं किती बघितला जातो ब्लॉग. तर म्हटलं की हे लोक आहेतच, हे मला सपोर्ट करतायत फुल, हे माझं ब्लॉग पूर्ण बघतायत, चॅनलवर नवीन लोक येत नाहीत. मग नवीन लोक येण्यासाठी हा जो शॉर्टचा मार्ग आहे तो मी योग्य निवडला आहे. कारण दुसऱ्या शॉर्टवर माझे आत्ता काहीतरी 22,000 व्ह्यूज त्याला आहेत आणि तिथे तो स्टक झाला आहे तो व्हिडिओ ब्लॉग जो आहे तो. त्यामुळं तोपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक जे होते ते येत नव्हते माझ्या चॅनलवरती. शॉर्ट्समुळं मी ते बाहेरचे जे लोक आहेत ज्यांना इंटरेस्ट आहे व्लॉगिंगमध्ये किंवा माझं जे निश आहे त्या स्पेसिफिक व्लॉगिंगमध्ये, ते मी माझ्या चॅनलवर आणायला सुरुवात केली. आणि हळूहळू हळू शॉर्ट्स टाकत गेले, व्ह्यूज वाढत गेले. प्रत्येक मिनिमम व्ह्यूज प्रत्येक ब्लॉगचे असे पकडले तर ऑन अँड ॲव्हरेज 8, 9, 10 हजार आहेत, त्याच्यापेक्षा कमी काहीवर असतील पण अराउंड 8, 9, 10 हजार आहेत. हायेस्ट जे आहे ते आता काहीतरी 37, 38 थाउजंडवर गेलं आहे आणि तो चालतोच आहे, स्लोली का होईना चालतोय, स्टक नाही झालेला आहे. तर शॉर्ट्सचा मला तो फायदा झाला. जर मला तुम्हाला सांगायला आवडेल की बरेच लोक हे सांगतायत की तुम्ही एकाच कुठल्या तर गोष्टीवर फोकस करा, एकतर तुमचं लॉंग फॉर्मॅट किंवा शॉर्ट फॉर्मॅट. तर माझ्या हिशोबाने मला असं वाटतं, माझ्या एक्सपिरियन्सनुसार, की लॉंग फॉर्मॅट तर लोकं बघतायत ज्यांना इंटरेस्ट आहे, खूप तुमचे फॅन्स आहेत, खूप मोठे फॅन्स मी नाही बोलणार, सपोर्टर आहेत की ज्यांना तुमचं खूप कॉन्टेंट आवडतो ते बघणारच आहेत. पण सगळेच बघतात असं नाही, कारण आता जी लाईफस्टाईल आपली आहे त्यामध्ये आपल्याला रील्स बघायची सवय झाली आहे, 10, 15, 20 सेकंदाचे व्हिडिओज बघायची सवय झाली आहे. सो हे तर जे आहे लॉंग फॉर्मॅट व्हिडिओज ते चालू ठेवाच तुम्ही, साईड बाय साईड तुम्ही शॉर्ट्स चालू करा. शॉर्ट्समुळे भरपूर तुमच्या निशमधले जे ऑडियन्स आहे, जे नवीन नवीन लोक आहेत ते तुमच्या चॅनलवर येतील आणि एका व्हिडिओमधून नाही म्हटलं तर तुम्हाला 40-50 सबस्क्रायबर मिळून जातात. जर एक 25,000 व्ह्यूज ऑन अँड ॲव्हरेज आलेले आहेत तर एक 40 सबस्क्रायबर्स जे आहेत ते तुम्ही एक्सपेक्ट करू शकता. आणि इनिशियल स्टेजमध्ये जेव्हा तुमचे 1000-1200 सबस्क्रायबर्स आहेत त्यावेळेला 40 सबस्क्रायबर्स एका व्हिडिओमधून येणं ही खूप मोठी गोष्ट आहे. मग तुमच्या चॅनलनं ग्रो केलंच असं समजा. आणि लास्टमध्ये जे ज्यांना व्लॉग्स बनवायचे आहेत किंवा जे बनवतात पण नाही ग्रोथ होत आहे, तर त्यांच्यासाठी पेशन्स is a की. तुम्हाला असं वाटत असेल की मी 5 महिन्यातच चांगलं ग्रो केलं, व्ह्यूज यायला लागले, तर नाही. मी मैथिली व्लॉग्सचं जे आहे ते पण यामध्ये काउंट करते, कारण मी तिथे वेळ दिला आहे, माझा एक्सपिरियन्स आहे त्यामध्ये. आणि शेवटी मला ही गोष्ट नक्की समजली आहे की अनुभव हा खूप मोठा गुरु असतो तुमचा. तुम्हाला अनुभव जो आलेला आहे तुमच्या कामातून म्हणा किंवा लोकांचा म्हणा, ते खूप तुम्हाला आयुष्यामध्ये उपयोगाला पडतं. कारण मैथिली व्लॉग्सवर जेव्हा मी व्लॉग्स टाकायचे त्यावेळी मला काही माहिती नव्हतं, मी दुसऱ्यांकडून शिकायचे आणि मला फार काही इंटरेस्ट पण यायचा नाही त्यामध्ये. व्ह्यूज कमी झाले, बट ऑब्वियस गोष्ट आहे, जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट करता तर त्यातून तुम्ही एक्सपेक्ट करता की काहीतरी व्हावं, काहीतरी मला मिळावं. पण जर ते व्ह्यूज पण तुम्हाला मिळत नसेल तर डिमोटिवेट होतं. पण अगदीच कंटिन्युअसली तुम्ही करताय कुठेही, म्हणजे तुमची कन्सिस्टंट तुम्ही आहात, तुमचं काय बोलतात त्याला, तुम्ही कुठेही चुकत नाही आहात की रोज व्हिडिओ टाकताय तुम्ही न चुकता, व्हॉइस ओव्हर परफेक्ट देताय आणि एडिटिंग तुमचं परफेक्ट आहे, थंबनेल छान आहे, सगळं आहे, तरी तुमचं जर चॅनल मॉनिटाईज नाही होत आहे तर मग मात्र तुम्हाला तुमच्या कॉन्टेंटवर काम करायची गरज आहे. कारण जोपर्यंत तुमचा कॉन्टेंट चांगला नाही तोपर्यंत इतकं काही पुढे जाऊ शकत नाही तुम्ही. आणि मी सजेस्ट करेन, जर नवीन आहात तर आणि चॅनल ग्रो करायचं आहे तर ॲज पर माय एक्सपिरियन्स, टेक्निकलवाले का सांगतात I don't know, की एका एका ह्याच्यावर मी एक मराठी टेक्निकल चॅनलच बघितलं आहे, लेडीज आहेत त्या, त्यांनी असं सांगितलं की तुम्ही एकाच गोष्टीवर फोकस करा, लॉंग व्हिडिओ तर लॉंग व्हिडिओ आणि शॉर्ट तर शॉर्ट. बट माझ्या बाबतीत तसं नाही आहे जे, कारण मी जर आत्ता लॉंग व्हिडिओवरच अवलंबून असते, शॉर्ट्स टाकले नसते तर अजून माझं चॅनल मॉनिटाईज झालं नसतं, एवढे सबस्क्रायबर्स माझे वाढले नसते, हे पण 100%. So as per my experience दोन्हीचाही चांगला यूज करा. जर यूट्यूबने तुम्हाला दिलं आहे दोन ऑप्शन तुम्ही यूज करू शकता, तर तुम्ही दोन्हीचा चांगल्या पद्धतीनं यूज करा. सो हा होता आजचा व्हिडिओ आणि कसा वाटला ते सांगा. ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मी कवर करण्याचा प्रयत्न केला आहे, तरी पण तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर ते तुम्ही मला विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये. मग मी ब्लॉग्समध्ये प्रॉपर जे आपले नॉर्मल ब्लॉग्स असतात त्यामध्ये हळूहळू एक एक करून असा जो तुमचा आन्सर आहे ते देत जाईल. तर येस, पुन्हा भेटते पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.